किती सुंदर कलर दिसत आहे ना हेअरचा. आणि हा कुठलाही केमिकलयुक्त हेअर कलरने नाही, तर नॅचरल हेअर हिराने आला आहे. इथे मी ड्रॅगन फ्रूट, अक्रोड शेज, कडुलिंबाची पानं, बीटरूट, कढीपत्ता, संत्र्याच्या साली, टी पाऊच दोन दोन पाऊच कॉफी पावडर, आवळा क्रश, रिठा, शिकाकाई आणि ग्रीन टी घेतला आहे. वन बाय वन हे मी सगळं साहित्य ह्या पाण्यामध्ये टाकत आहे आणि छान उकळून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला मी एका लोखंडी भांड्यामध्ये मेहंदी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये ही पावडर टाकायची आहे. यामध्ये ब्राह्मी, भृंगराज, जास्वंद, मेथी, आवळा, शिकाकाई, रिठा आणि कढीपत्ता पावडर आहे, ती टाकत आहे. थोडीशी वेखंड पावडर टाकते, कारण मेहंदी थंड असते. त्यानंतर लवंग ऑइल टाकलेलं आहे आणि हे पाणी थंड करून आपल्याला रात्रभर मेहंदी भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जाऊन क्लायंटला ही मेहंदी अप्लाय केली आणि बघा, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. मेहंदी अप्लाय केल्यानंतर वॅक्सिंगसुद्धा केलं आणि बघा किती छान कलर आला आहे ना. एन्जॉय.